नमस्कार मंडळी, तर सर्वांच्या गावोगावी घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. जिथे तिथे फक्त आणि फक्त गणपती बाप्पाच्या नावाचा जल्लोष आहे आणि गणपती बाप्पाला आवडता पदार्थ म्हणजे मोदक. सर्वजण गणपती बाप्पा घरी आल्याच्या नंतर गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य चढवतात. तर पहिल्या दिवशी मला काही जमलं नाही, त्याच्यामुळे दुसरा दिवस होता गणपतीचा, म्हटलं चला काल नाही जमलं तर आपण आज मस्त असे तांदळाच्या उकडीचे मोदक बनवूयात. तर पाहू शकता तुम्ही रेसिपी. मी इथे पातेल्यात पाणी टाकलेलं आहे, दोन वाट्या मी पाणी टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकले, त्याच्यानंतर साखर टाकलेली आहे. साखर त्यासाठी कारण की पिठीलासुद्धा थोडासा गोडवा येतो, त्याच्यामुळे मी इथे दोन चमचा साखर टाकलेली आहे आणि एक चमचा मी इथे साजूक तूप टाकलेलं आहे. छान अशी उकळी येऊन द्यायची आहे पाण्याला आणि मग टाकायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ. तर ज्या प्रमाणात आपण पाणी वापरलं आहे, म्हणजे जेवढं पाणी वापरलं आहे तेवढंच मी इथे पीठ टाकणार आहे. तर पीठ टाकता टाकताच आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि मी इथे चमचा वगैरे न वापरता लाटण्याचा वापर केला आहे, कारण की व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करता येतं. पॅक असं पकडणे, पातेलं पकडायचं आणि फास्ट असं पटापट पटापट ते मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसंच मिक्स करायचं, त्याला काही जास्त मिक्स करायला लागत नाही. गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं पीठ ते मुरत ठेवायचं आहे. ते साईडला ठेवायचं झाकूनच आणि तोपर्यंत करून घ्यायचं आहे मोदकाचं सारण. तर कढईत तुम्ही पाहू शकता मी टाकलेला आहे इथे एक ते दीड चमचा तूप टाकलेला आहे, साजूक तूप. आणि त्याच्यानंतर दोन ते अडीच वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, छान असं बारीक किसून घेतलं आहे. दोन ते अडीच वाटी जर खोबरं असेल तर त्याला तुम्ही सव्वा वाटी गूळ वापरायचा आहे. गूळसुद्धा मी इथे छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. मला माझ्या सासू आहेत, आजं सासू, त्यांनी मला मदत केली खोबरं वगैरे किसून द्यायला. तोपर्यंत मी इथे गूळ वगैरे चिरून ठेवला आणि पाहू शकता इथे मी गूळ आणि खोबरं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ पागळला आहे पूर्णपणे आणि खसखस टाकलेली आहे मी नंतर. खसखस मी आधी भाजून घेतली होती थोडीशी तव्यामध्ये आणि मग ती वरतून टाकलेली आहे. पुन्हा छान मिक्स करून ते ठेवलेलं आहे. तर पाहू शकता इथे आपली पिठी अजूनसुद्धा गरम आहे. मी ती एका मोठ्या परातीत काढलेली आहे आणि अशा प्रकारे ते गरम असल्यामुळे आधी आपल्याला कशाच्या तरी साहाय्याने, म्हणजे मी इथे मॅशर घेतलेला आहे, त्याने मी व्यवस्थित असं पीठ रगडून घेतलं आहे आणि मग थोडंसं कोमट झालं की मग थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मळून घेणार तेवढं पीठ एकदम मऊ होतं आणि चिरा वगैरे प पडत नाही पिठाला. त्याच्यामुळे खूप जास्त असं जेवढं होईल तेवढं ताकद लावून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. नंतर मी तूप सर्व बाजूने पिठाला लावलं आणि तसं पीठ ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता मी इथे आता अशा प्रकारे मोदक करायला घेते आहे. आधी मी त्याची लाटी लाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता एवढं मी पीठ घेतलं होतं आणि त्याची मी लाटी लाटून घेतलेली आहे. आणि थोडंसं चिरा होत्या बाजूला, त्याच्यामुळे मी वाटीने त्याचा शेप काढला गोल असा छान. आणि अशा प्रकारे त्याला कळ्या पाडलेल्या आहेत. एकदम जवळजवळ मी अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यात भरायचं आपल्याला आहे सारण. सारण जेवढं तुम्हाला भरता येईल दाबून दाबून जास्त तेवढं तुम्ही भरू शकता, कारण जेवढं सारण भ जास्त असतं, भरून असतं, तेवढा मोदक खायला खूप टेस्टी लागतो. आणि तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे मोदकाचा शेप बनवलेला आहे. मी फर्स्ट टाईम ट्राय केले होते पण खूप सुंदर असे झाले होते. आणि पातेल्यात पाणी ठेवलं आहे, उकळून घेतलं आहे, त्याच्यावर चाळणीला तूप लावून व्यवस्थित असं मोदक उकडून घेतलेत आणि माझ्या गणपती बाप्पाला वाहिलेत. Thank you.